नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत फक्त आणि फक्त बोर्डवरती मॅथमॅटिक आणि रिजनिंगचे गणित वगैरे सॉल्व करताना पाहिलं असेल. आज मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी गोळा out off कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला सांगणार आहे आणि पूर्ण वर्कआउट हा देशी पद्धतीने सांगणार आहे. ज्या पद्धतीने मी गोळा out off केला होता तीच पद्धत तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही Khaki Point चॅनलवरती नवीन असाल तर Khaki Point चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की ऑन करा, कारण मित्रांनो Khaki Point चॅनलवरती रोज रात्री 8 ते 9:30पर्यंत डेली लाईव्ह क्लासेस चालतात. मित्रांनो, जर तुम्ही नोटिफिकेशन ऑन केलं तर मी जेव्हाही लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो, आतापर्यंत ते झालेले सर्व लेक्चर जर तुम्हाला पाहिजे असेल मॅथमॅटिक आणि रिजनिंगवरील, तर मित्रांनो मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये गेले तर तुम्हाला 3 प्लेलिस्ट मिळतील. त्यातील सर्वात वरची प्लेलिस्ट आहे ती म्हणजे लाईव्ह पोलीस भरती बॅच, या ठिकाणी पहिलीच प्लेलिस्ट मिळेल आणि आतापर्यंत ते झालेले सर्व लेक्चर त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आणि मित्रांनो, त्यासोबतच Khaki Point या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा. मित्रांनो, जो मी तुम्हाला देशी वर्कआउट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तो तुम्ही फक्त आणि फक्त 15 दिवस फॉलो करा. मी तुम्हाला 100% नाही 1001% गॅरंटी देऊन सांगतो, जर तुमचा गोळा 12 मार्कचा जात असेल तर तो out off जाईल, 10 मार्कचा जात असेल तर 100% तो 12 मार्कचा जाईलच. फक्त आणि फक्त तुम्हाला वर्कआउट व्यवस्थितरित्या फॉलो करायचं आहे. आता बघा, ग्राउंडमध्ये आल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी असतात, त्यात तुम्ही चुका करू नका. जसे की आल्यानंतर डायरेक्ट गोळा वगैरे फेकणे या गोष्टी टाळा, याच्यामुळे इंजरी तुम्हाला होऊ शकते. आणि बघा, या ठिकाणी मी गोळा अगोदर या पद्धतीने फेकायचो, या पद्धतीने गोळा मी पकडायचो. आणि बघा, गोळा जर तुमचा या बोटांवरती आला, दाखव, गोळा जर तुमचा या बोटांवरती आला, ज्यावेळेस तुमचा गोळा या बोटांवरती येईल त्यावेळेस गोळा तुमचा out off जाईल. बघा, गोळा out off जाणे म्हणजे एका लाईनमध्ये याचा अर्थ सांगतो, गोळा out off जाणे म्हणजे गोळा तुम्हाला हलका वाटणे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि बघा, टेक्निक वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात ना, मला या अपवादात्मक बॉडी वगैरे ह्या त्या गोष्टी काहीच नाही आहे. ज्याचा गोळा out off गेला ना त्याची ती टेक्निक होऊन जाते. क्लिअर झालं? फक्त आणि फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा, गोळा out off जाणे म्हणजे गोळा हलका वाटणे. बघा, आता या ठिकाणी मी गोळा या पद्धतीने फेकत होतो, या पद्धतीने मी ग्रीप पकडायचो, ठीक आहे, आणि या पद्धतीने इथं मानेला लावायचो आणि याप्रमाणे हा गोळा सुटत होता, ठीक आहे. आता बघा, झालं असं, रियालिटीमध्ये सांगतो, गोळा माझा out off जायचा, ठीक आहे, गोळा out off जायचा तर मी जास्त लांब फेकण्याचा प्रयत्न करायचा, हीच माझी या ठिकाणी चुकी झाली. झालं असं की या ठिकाणी इंजरी झाली मला आणि इंजरी ही परमनंट झालेली, ठीक आहे, परमनंट इंजरी झालेली. इथं इंजेक्शन मारण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, नाहीतर या ठिकाणी तो त्रास जो आहे तो कमी होणार नाही. आणि जर तुला त्रास वगैरे कमी करायचा असेल तर मला अँकल सपोर्ट दिलेला आहे, अँकल सपोर्ट दिलेला आहे, हा सपोर्ट मला लावून या ठिकाणी गोळा फेकावा लागतो. आणि तुम्हाला पण सांगतो, जर तुमचा गोळा out off जात असेल, गोळा out off जात असेल तर बघा जास्त लांब फेकण्याची काही गरज नाही आहे, जास्त लांब फेकण्याची काही गरज नाही. आपल्याला फक्त आणि फक्त एक काम करायचं आहे की आपल्याला 15 मार्क मिळाले पाहिजे. 10 मीटर, 15 मिनिट, 15 मीटर, 12 मीटर हे फेकण्याची आवश्यकता नाही. सर्वात अगोदर ग्राउंडमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला वॉर्मअप करायचं आहे. वॉर्मअप मी तुम्हाला 1 ते 2 मिनिटामध्ये स्पीडमध्ये सांगून देतो. त्याच्यानंतर मी गोळा फेकेल आणि त्याच्यानंतर आपण आपल्या वर्कआउटला बघणार आहोत. बघा आपण या ठिकाणी करून घेऊ, एकदम नॉर्मल वॉर्मअप करून घ्या. सर्वात आधी आल्यानंतर हात सर्कल करायचे तुम्हाला, बरोबर. त्यानंतर बघा या ठिकाणी साईडला करा सेक. त्यानंतर राऊंड करा, हात राऊंड करा. सर्वात जास्त उपयोग तुमचा या ठिकाणी या हाताचा होतो. ज्याही हाताने तुम्ही गोळा वगैरे फेकतात तर हाताला अगोदर वॉर्मअप व्यवस्थित करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर थोडं स्ट्रेच करून घ्यायचं याप्रमाणे पूर्ण दोन्ही तिन्ही साईडने. त्याप्रमाणे सर्कल व्यवस्थित करायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे हात असे थोडे हे करून घ्यायचे आणि सर्वात आधी याच्याही आधी तुम्हाला थोड्या उडे वगैरे मारायचे, त्यामुळे तुमची बॉडी वगैरे लवकर गरम होऊन जाईल, ठीक आहे. आता त्यानंतर तुम्हाला तो देशी वर्कआउट करायचा आहे, तो बघू आपण. त्याच्या अगोदर मी या ठिकाणी तुम्हाला गोळा फेकून दाखवतो, ठीक आहे. आता मी गोळा फेकून दाखवतो. आता इकडे या, आपण आपला ग्राउंड वगैरे बघून घेऊ, ठीक आहे. हा आपला इथं सर्कल आहे आणि ती आपली आउट ऑफची रेष आहे. तिकडे दाखव कॅमेरा, ही आउट ऑफची रेष आहे, ठीक आहे. बघा या ठिकाणी ह्या दोन रेषा मी मारलेल्या आहे. या रेषच्या पुढे जर तुमचा गोळा पडला तर तो राहील 12 मार्कचा आणि इकडे जर पडला तो राहील आउट ऑफचा. आता इकडे लक्ष द्या, जर तुमचा गोळा 12 मार्कचा पडतोय, जर तुमचा गोळा इकडे पडतोय या रेषेच्या पुढे, जर या ठिकाणी तुमचा गोळा 12 मार्कचा पडतोय, किती 12 मार्कचा पडतोय, तर बघा तुम्हाला फक्त आणि फक्त ग्राउंडमध्ये एकच रेष मारायची, ती म्हणजे आउट ऑफची. क्लिअर झालं. आणि जर तुमचा गोळा 10 मार्कचा पडतोय, या ठिकाणी ही रेष पकडा, जर तुमचा गोळा इथं पडतोय, इथं तुम्हाला 10 मार्क भेटतील, किती 10 मार्क, तर तुम्हाला 12ची रेष मारायची. जिथं तुमचा गोळा पडतो त्याच्या पुढची रेष तुम्हाला मारायची. क्लिअर झालं. जर माझा गोळा या ठिकाणी 12चा पडतोय तर माझं लक्ष फक्त आणि फक्त आउट ऑफच्या रेषेवरती राहील. क्लिअर झालं. बाकीच्या रेषा मारायची नाही. जर तुमचा गोळा 10 मार्कचा पडतोय तर तुमचं लक्ष फक्त 12च्या रेषेवरती राहील. क्लिअर झालं. म्हणजे जास्त रेषा वगैरे मारायची नाही, याच्याने फरक पडतो. हे जी शेवटची रेषा मित्रांनो आउट ऑफची, इथून तर या सर्कलपर्यंत तुमचं अंतर असतं 8.5 मीटर. किती? 8.5 मीटर असतं. आणि या दोघां रेषांमधलं अंतर असतं 60 सेंटीमीटर. परत या दोघं रेषांमधलं अंतर किती असेल? 60 सेंटीमीटर. क्लिअर झालं. मी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवा. जर तुमचा गोळा 10 मार्कचा जातोय तर फक्त 12ची रेष मारा, 12 मार्कचा जातोय तर फक्त आउट ऑफची 15 मार्कची रेष मारा, म्हणजे तुमचं टार्गेट असेल ती शेवटची रेष. क्लिअर झालं. आता इकडे या, हा जो सर्कल आहे इथं पाटी असते, इथं पाटी असते समोर. जर गोळा फेकल्यानंतर तुमचा पाटीवरती पाय वगैरे पडला तर तो फाऊल धरला जातो, किंवा तुम्ही गोळा फेकल्यानंतर पाय वगैरे पडला तर तो फाऊल धरला जातो. गोळा फेकल्यानंतर जर तुमचा झोली किंवा इकडे रेषेवरती पाय वगैरे पडला तो फाऊल असतो. बघा या ठिकाणी दोघं साईडला रेषा असतात, इकडे पण रेष असते आणि तिकडे पण रेष असते. एंट्री तुम्हाला मागूनच घ्यायची, एंट्री तुम्हाला मागून घ्यायची आणि गोळा फेकल्यानंतर एक्झिटसुद्धा मागून घ्यायची. मी तुम्हाला आता गोळा फेकून दाखवतो, त्यानंतर आपण आपला वर्कआउट बघून घेऊ. मित्रांनो या ठिकाणी मी गोळा फेकतोय आणि तुम्हाला एक सांगतो, ज्या पद्धतीने तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं त्या पद्धतीने फेका, टेक्निक वगैरे काही नसतं असं माझं वैयक्तिकमध्ये, ठीक आहे. आणि जे ॲथलेटिक वगैरे फेकता तुम्ही पाहिलं असेल तर त्यांनी सपोर्ट लावलेला असतो, अँकल सपोर्ट. तर ज्याचा गोळा वगैरे out off जातो ना, तर माझ्या मते अँकल सपोर्ट वापरून घ्या तुम्ही. 150 रुपयाचा भेटतो, 150 ते 200 रुपये, पण खूप महत्त्वाचा आहे. कारण या ठिकाणी बघा मला इंजरी झालेली, ते इंजरी जो त्रास वगैरे मला होतो आहे, त्रास कमी होण्यासाठी या ठिकाणी इंजेक्शन मारायचं आहे. इंजेक्शनची प्राईस मला सांगितलेली आहे 1500 रुपये. किती? 1500 रुपये. जेव्हाही माझं ग्राउंड राहील त्याच्या 15-20 दिवस एक महिना अगोदर मारायचं आहे. ग्राउंड आल्याच्या नंतर परत एक वेळा इंजेक्शन मारायचं आहे, याप्रमाणे मला सांगून ठेवलेलं आहे. जातील किती? 3000 रुपये. त्यापेक्षा तुम्ही यूज करा 150 ते 200 रुपयाचा अँगल सपोर्ट असतो. क्लिअर झाला? आता बघा गोळा कोणी कशा पद्धतीने फेकतो मी तुम्हाला सांगतो. कोणी याप्रमाणे फेकतो, असं 1 ते 2 वेळा करतो, त्याच्यानंतर लगेच थ्रो करतो, ठीक आहे. कोणता मुलगा या ठिकाणी असं याप्रमाणे घेतो आणि लगेच थ्रो करतो. आता मी या ठिकाणी मला इंजरी झाली त्याच्यामुळे मी या ठिकाणी बघा असा पकडतो, हा बोट वाकवावा लागतो. हा बोट वाकवल्यामुळे माझा गोळा मागे येत नाही आणि मला त्रास कमी होतो, ठीक आहे. जर तुम्ही या ठिकाणी बोट वाकवला तुम्हाला फेकता येणार नाही. सांगायचा उद्देश तोच आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने या ठिकाणी कम्फर्टेबल वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही गोळा फेका. आणि जर एक्सरसाइज केली, मी जी एक्सरसाइज सांगितली त्यानंतरसुद्धा तुमचा गोळा जात नाही 10-12 दिवस झाल्यानंतर, तर एका दिवसाला 2 ते 3 टेक्निक यूज करा. एका दिवसाला 2 ते 3 टेक्निक ज्याही तुमच्या असतील त्या यूज करा. इकडनं या ठिकाणी दोघं हातामध्ये घेऊन फेकून बघा, एका हातामध्ये घेऊन फेकून बघा किंवा मानेला लावून फेकून बघा, याप्रमाणे चेंज करा. ज्या टेक्निकने तुमचा गोळा जास्त जाईल ती टेक्निक तुमची होऊन जाईल. क्लिअर झालं? आता बघा मी या ठिकाणी गोळा तुम्हाला फेकून दाखवतो. मी या ठिकाणी गोळा फेकून दाखवतो तुम्हाला. बघा हा गोळा आलेला आहे या ठिकाणी, हा ना, हा गोळा आलेला आहे, ठीक आहे. म्हणजे जवळपास बिल्लास 1.5 बिल्लास पुढे आलेला आहे. या ठिकाणी बघा इकडे या गोळा तुम्हाला पकडायचा कसा मी ते तुम्हाला सांगून देतो. फक्त गोळ्याची या ठिकाणी ग्रीप याप्रमाणे ठेवा, म्हणजे गोळा सुटायला नको, ठीक आहे. ग्रीप या ठिकाणी मजबूत ठेवा तुम्ही फक्त, बस. या ठिकाणी गोळाची ग्रीप तुम्हाला अशी ठेवायची. आणि जेव्हा गोळा तुमचा बोटांवरती येतो ना, गोळा जेव्हा तुमच्या या ठिकाणी बोटांवर येईल इथं, त्यावेळेस तुमचा गोळा 100% out off जाईल. गोळा या ठिकाणी बघा असा घ्या 3 बोटांवरती आणि गोळा तुम्हाला सोडायचा आहे याप्रमाणे. जर गोळा तुम्ही बोटांवरती सोडला तुमचा गोळा out off जाईल. अजून मी तुम्हाला एक गोळा फेकून दाखवतो.
दुसरा गोळा कुठे आला? हा का? बघा या ठिकाणी हा गोळा पडलेला आहे, बरोबर. ही रेष आहे तुमचीवाली आणि हा या ठिकाणी गोळा पडला होता, म्हणजे आउट ऑफच्या थोडा पुढे पडलेला आहे. मी अगोदर तुम्हाला सांगितलं ग्रीप कशा पद्धतीने करायचे. आता मी तुम्हाला वर्कआउट सांगतो की तुम्हाला वर्कआउट, देशी वर्कआउट कशा पद्धतीने करायचा आहे आणि तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. 100% काय 1000% तुम्हाला रिझल्ट भेटेल आणि तब्येत वगैरे काही नसतं. मी माझ्यावरून सांगतो, गोळा आउट ऑफ फेकायचा, तब्येत वगैरे लागते, हातामध्ये पॉवर वगैरे XYZ काय असेल ते सर्व साईडला राहतं जेव्हा माझ्यासारखा मुलगा गोळा आउट ऑफ फेकतो. ठीक आहे, म्हणजे जेव्हाही एखादा बारीक माणूस जर गोळा आउट ऑफ फेकतो ना, या गोष्टी सर्व अपवाद असतात. तुम्हाला तो वर्कआउट फॉलो करायचा आहे, 100% नाही 1000% तुम्हाला रिझल्ट भेटेल. आणि मला रिझल्ट भेटल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आता तो वर्कआउट कशा पद्धतीने करायचा आहे मी तो तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मी तुम्हाला ज्या स्टेपने सांगितलं, ज्या पद्धतीने सांगितलं ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. पहिले काय करायचं आहे, येताना वॉर्मअप करायचं आहे. त्याच्यानंतर हा वर्कआउट तुम्हाला सांगतो आहे. बघा, वर्कआउट या ठिकाणी तुम्हाला 2 फत्तर घ्यायचे, 1 किंवा 2 फत्तर घ्या, जो दगड वगैरे असेल, ठीक आहे. आणि तो तुमच्या हातामध्ये ग्रीप व्यवस्थित बसेल अशी घ्या. एखादा दगड घ्या, त्याची ग्रीप तुमच्या हातामध्ये बसेल अशी घ्या आणि त्याच्यानंतर तो त्याचा वेट आहे ना गोळ्यापेक्षा जास्त पाहिजे. बस, हा वर्कआउट तुम्हाला फॉलो करायचा. आता लक्ष द्या, सुरुवातीला एखादा लहान दगड वगैरे तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. याचा वजनही गोळ्यापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर तो दुसरा दगड आहे तोही तुम्ही घेऊ शकता. वर्कआउट कशा पद्धतीने करायचं ते समजून घ्या. आता या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी इकडच्या हातात द्यायचं आहे, या हाताला थोडा सपोर्ट राहू द्यायचा, त्याच्यानंतर या हातामध्ये द्यायचं आहे, या हाताला थोडा सपोर्ट राहू द्या आणि हा वर्कआउट करताना अँकल सपोर्ट यूज करायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या हातामध्ये द्यायचा. याप्रमाणे तुम्हाला 1 ते 1.5 मिनिट वर्कआउट करायचा आहे. हा वर्कआउट टोटल तुम्हाला 10 ते 12 मिनिट करायचा आहे. 10 ते 12 मिनिट किंवा 15 मिनिट हा वर्कआउट करायचा आहे. त्याच्यानंतर गोळ्याचा वर्कआउट करायचा आहे. बघा या ठिकाणी हा वर्कआउट करायचा आहे. त्याच्यानंतर हा एका हातात द्यायचा आणि याला वरती न्यायचा आणि होल्ड करायचं थोडंसं आणि लगेच खाली. एका हातात वरती नेताना दुसऱ्या हाताचा सपोर्ट राहू द्या, काय राहू द्या, दुसऱ्या हाताचा सपोर्ट राहू द्या. आता याला बघा, याला वरती नेतोय आणि याप्रमाणे तुम्हाला वर्कआउट करायचं आहे. हे 2 वर्कआउट तुम्हाला चांगल्या पद्धतीने फॉलो करायचे. आणि याच्यानंतर तो सर्वात महत्त्वाचा वर्कआउट आहे, तो म्हणजे वर्कआउट तिसरा. आता हा केल्यानंतर 1 ते 2 मिनिट ब्रेक घ्या आणि त्याच्यानंतर हा दगडाचाच वर्कआउट करायचा आहे तुम्हाला. त्याला हातामध्ये घ्यायचा आहे, ठीक आहे. हातामध्ये घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित ग्रीप वगैरे बघायची की ग्रीप कुठून येईल, फेकता कुठून येईल. त्याला घ्यायचं आहे, त्या दगडाला घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे तुम्ही गोळा फेकता या ठिकाणी त्याप्रमाणे त्याला थ्रो करायचं आहे. जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत थ्रो करायचं आहे. आता जर तुम्ही एक वीक वगैरे किंवा एक हप्ता वगैरे लहान दगड घेतला, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा मोठा दगड घेऊ शकतात. बघा या ठिकाणी आम्ही हा दगड यूज करत होते, ठीक आहे, हा दगड यूज करत होते. त्याच्यानंतर तुम्हाला यालासुद्धा असा घ्यायचा आहे आणि थ्रो करायचा आहे, ठीक आहे. आता तो वर्कआउट तुमचा आला. 3 वर्कआउट त्याचे करायचे तुम्हाला दगडांचे. त्याच्यानंतर 4 ते 5 मिनिट ब्रेक घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गोळा घ्यायचा आहे.
तो वर्कआउट केल्यानंतर जर तुम्ही गोळा घेतला तर हा गोळा तुम्हाला चेंडूसारखा वाटेल, ही माझी 100% गॅरंटी, ठीक आहे. आणि जर तुम्ही तो गोळा फेकला, हा गोळा जर फेकला, हा तर तुम्हाला हलका वाटेल, हलका झालेला असेल, पण हा गोळा तुमचा जाणार नाही. एक तर गेला तर जिथं जातो तिथंच जाईल किंवा त्याच्यापेक्षा थोडा पुढे जाईल, कारण तुमचा हात भरलेला असेल. एवढं वर्कआउट तुम्ही केलेला हेवी वर्कआउट तर तुमचा हात भरलेला असेल, पण तरी पण या ठिकाणी तुम्हाला हाच क्रम करायचा आहे. आणि गोळ्याचा वर्कआउटसुद्धा, हा वर्कआउट झाला 4 ते 5 मिनिट ब्रेक, त्याच्यानंतर गोळ्याचा वर्कआउट याप्रमाणेच, ठीक आहे, याप्रमाणे करा. त्याच्यानंतर सर्कल, सर्कल, त्याच्यानंतर बघा याप्रमाणे गोळ्याचा वर्कआउटसुद्धा तुम्हाला याप्रमाणे करायचा. मी स्पीडमध्ये सांगतोय पण तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचं. त्याच्यानंतर वरती गोळा फेकायचा आहे, काय करायचं आहे, याप्रमाणे, याप्रमाणे गोळा फेकायचा आहे. हा गोळ्याचा वर्कआउट, तो वर्कआउट झाल्यानंतर तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, हा जो वर्कआउट मी तुम्हाला सांगितलेला आहे हा फक्त आणि फक्त तुम्हाला 15 दिवस फॉलो करायचा आहे. मी 100% गॅरंटी देऊन सांगतो की तुमचा गोळा out off होऊन जाईल, होऊन जाईल म्हणजे होऊन जाईल. पूर्ण शिद्दतीने मेहनत करा, फक्त मेहनत करायची म्हणून मेहनत करू नका, बरोबर. ग्राउंडमध्ये आले तर ग्राउंडमध्ये जो वर्कआउट सांगितला आहे तो वर्कआउट फॉलो करा. 1 तासाच्या आतमध्ये तुम्ही ग्राउंडमधून रिटर्न गेले पाहिजे, जास्त या ठिकाणी वेळ वगैरे वाया घालवायचा नाही. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे दोन्ही वर्कआउट केल्यानंतर गोळा फेकू नका. जर गोळा फेकायचा तर 1 ते 2 गोळे फेका, गेले तर ठीक, पण 3-3 दिवसानंतर तुम्ही गोळे फेका. जसं की हे वर्कआउट केले आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही ग्राउंडमध्ये आले, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी, तेव्हा सुरुवातीला वॉर्मअप करा आणि डायरेक्ट गोळा फेका. थोडा इन्क्रीज झाला आहे का चेक करा, ठीक आहे, झाला असेल तर ठीक, पण 10 ते 12 दिवसानंतर तुम्हाला एवढा रिझल्ट भेटेल की तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल की हा माझा गोळा out off झालेला आहे. परत तुम्हाला सांगतो, टेक्निक वगैरे नावाची एक गोष्ट नसते माझ्या मते तरी, आणि तब्येत वगैरे काही नसते. ज्याचा गोळा out off गेला त्याची ती टेक्निक होऊन जाते, हे क्लिअरिटी सांगतो. परत एका लाईनमध्ये गोळा out off जाणे म्हणजे काय, परत एक वेळा सांगून देतो. गोळा out off जाणे म्हणजे गोळा तुम्हाला हलका वाटणे. आणि Khaki Point चॅनलवर जर तुम्ही नवीन राहिले तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रोज रात्री लाईव्ह लेक्चर होतात 8 ते 9:30पर्यंत. मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत सुद्धा Khaki Point चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा. आणि आत्तापर्यंत झालेले लेक्चर जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेली लाईव्ह पोलीस भरती बॅच, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आतापर्यंत जेही लेक्चर वगैरे झालेले ते सर्व लेक्चर तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. आणि मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जोही वर्कआउट वगैरे सांगितलेला आहे तो वर्कआउट जर तुम्हाला या ठिकाणी फायदेशीर ठरला तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.